नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला कालवडींच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही पाडी कव्हर करतोय, बघूया याची माहिती विचारून घेऊया आणि किंमत काय, मागणी कशा प्रकारे झाली आहे हे सुद्धा आपण विचारून घेऊया. नमस्कार बाया, हे किती महिन्याचे? चार महिन्याचे. किती?
चार महिने.
बघा, चार महिन्याची अशी ही पाडी आहे. कोणतं ब्रीड आहे हिचं? कोणतं ब्रीड मध्ये ती?
दहा महिने
बरं, मालकाला एवढी माहिती नाही आहे त्याची. पण काय मागणी झाली का हिची?
मागणी झाली सात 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 आठ.
सात आठ हजारापर्यंत. तुम्ही किती म्हणताय?
आम्ही दहा हजार म्हणतो.
बघा, मालकाने दहा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. बर, किती आणले ते पाड्या? दोन आणले ते. ही पण तुमचीच आहे? बघा, ही सुद्धा मोठ्या मापाची अशी जबरदस्त आहे. अं, भरवली आहे का?
हा बरोबर, दीड महिना झाला.
दीड महिना झालाय का? बघा, दीड महिन्याची ही गाभण आहे. तुम्ही बघू शकता, अजून एक दोन महिन्याने जे ही करू शकता. दीड महिन्याची ही भरवलेली आहे. काय मागणी झाली हिची?
किती झाले? पंधरा हजार.
हा, पंधरा हजार.
पंधरा हजार.
तुम्ही किती म्हणताय?
आम्ही पस्तीस.
पस्तीस. बघा, पंधरा हजाराची मागणी झाली आणि मालक म्हणतायत पस्तीस हजार. मोठ्या मापाच्या आणि चांगल्या क्वालिटीचे आहे. जर्शीमध्ये मोडती ना? जर्शीमध्ये आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर भोसले, मधुकर भोसले, एकोणऐंशी त्र्याण्णव चौदा एकोणसाठ अठ्ठावीस एकोणसाठ अठ्ठावीस अठ्ठावीस.
हा, एकोणऐंशी त्र्याण्णव चौदा एकोणसाठ अठ्ठावीस. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता ह्या पाडीची माहिती आपण मालकाला विचारून घेऊया. तुम्ही बघू शकता, पूर्णपणे बघू शकता. असे स्वरूप आहे.
बघा दादा, जोड आहे.
बघा, हे जोडा आहे मालकाचा. बघा, बघू शकता. ही किती महिन्याचा?
ही आठ महिन्याचा,
आठ महिन्याचा. आणि ही
एक सहा महिन्याचा.
सहा महिन्याचा. जोड्याचं काय सांगताय?
तीस हजार सांगतो.
जोड्याचं तीस हजार सांगताय. ही सहा महिन्याचं आणि ही आठ महिन्याचं.
आठ महिन्याचा प्युअर प्युअर ब्रीडची वासर आहे.
बघा, दोन्ही प्युअर ब्रीडचे आणि टॉप एच एफ क्वालिटीचे आहेत आणि पॅचला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत. बघा, प्रत्येक रविवारी बाजारामध्ये असता का?
प्रत्येक रविवार बाजार व्यापार आहे.
बर, आज किती पाड्या आणल्या त्या?
चांगले बाजार. आज पाच आणले होते, तीन एकले, दोन
बर, ह्याच लेवलच्या होत्या का तिन्ही पण?
जरा मोठे होते.
मोठ्या होत्या काय? बर, फायनल काय होतील या दोन्हीचं?
पंचवीस
पंचवीस. आणि हिचं स्पेशली त्या मोठ्या पाडीचं
आता पंधरा
हिचं पंधरा आणि हिचं
दहा बरोबर तसंच हिशोब पडतोय ना पंचवीस
म्हणजे फायनल पंचवीसच्या आत होणार नाही.
होणार नाही.
बघा, पॅचला चांगले आहेत, त्याच्यामुळे मालक म्हणतायत पंचवीस हजार फायनल देऊन टाकूया. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आबा नाना कोकरे, नव्याण्णव साठ सातशे ऐंशी सातशे सातशे ऐंशी सातशे चोवीस.
नव्याण्णव साठ सातशे ऐंशी सातशे चोवीस.
सांगली माधवनगरचा आहे.
तुम्ही सांगलीच आहे का?
हा, माधवनगर.
गाव माधवनगर. बघा, प्रत्येक रविवारी बाजारामध्ये उपस्थित असतात. जर पाहिजे असतील तर अशा टॉप क्वालिटीच्या तर यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आपण आता हे दोन्ही पण ही पाडे जे आहेत त्या ही एकाच मालकाच्या आहेत. आपण माहिती विचारून घेऊया त्यांच्याकडून. बघा, ही अलीकडली लहान आहे आणि पलीकडली थोडीशी हिच्यापेक्षा मोठी आहे. जोडीचं काय सांगताय?
पंधरा हजार.
पंधरा हजार.
हम्म.
मागणी किती झाली दोन्हीची?
मागणी नाही झाली आणखी.
मागणी झाली नाही अजून.
हम्म.
बरं, पंधरा हजारापर्यंत फायनल होतील का थोडेफार कमी जास्त होतील?
फायनल सांगितलं, द्यायचं सांगितलं.
द्यायचंच सांगितलं म्हणतात मला. फायनल पंधरा हजारपर्यंत ही जोडा सुटणार आहे. ते अलीकडलं किती महिन्याचं आहे?
ते सहा महिन्यात आहे.
सहा महिने. पलीकडलं
ते नऊ नऊ महिन्यात आहे, नऊ महिने.
एक नऊ महिन्याचं, एक सहा महिन्याच्या अलीकडली आणि पलीकडली नऊ महिन्याच्या, असं दोन्हीचं पंधरा हजार रुपये फायनल मालकाने किंमत सांगितलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
ते दायटे.
दायटी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नम बिरुदेव मोहन हेगडे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट सत्तेचाळीस शहाण्णव सत्तर.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव सहासष्ट सत्तेचाळीस शहाण्णव सत्तर.
सत्तेचाळीस शहाण्णव सत्तर सत्तर.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवार रविवारी असता का तुम्ही?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे.
हां.
बरं, ही शेतकरी आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता पण हे पाडी कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. पॅचला सुद्धा चांगली आहे आणि आणि हे दोघ हे ही पण आहे.
व्हॉट्सअपला पाठवत नाही आणि कशाला
हे बघा, तुम्ही बघू शकता, दोन्ही पण ही पाड्या आहेत. आता मालकाला ह्या जोड्याची माहिती विचारून घेऊया आपण. दोन्हीच काय सांगताय?
सांगायला तेरा हजार.
दोन्हीच?
हा,
बर, मागणी किती झाली जोड्याचं?
सात हजाराच.
सात हजार झाली काय?
हम्म.
बर, फायनल कितीपर्यंत सुटेल तरी?
दहाला कमी आहे.
दहा पर्यंत दोन्ही.
हम्म.
बघा, पॅचला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारच्या ही पाड्या आहेत. हे किती किती महिन्याचे आहेत?
तीन तीन महिने.
मालक म्हणताय तीन तीन महिन्याच्यात, पण चार पाच महिने चार पाच महिन्याच्या अशा अं, ही पाड्या असतील. त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. अं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, नाव सोनबकाळे.
हम्म.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो तीन
झिरो तीन एकतीस बत्तीस.
एकतीस बत्तीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी बाजारामध्ये हे उपस्थित असतात.
हो भाऊ.
किती महिन्याचा दादा?
चार महिन्याचा वासरू आहे.
चार महिन्याचं. बघा, टॉप एच एफ मध्ये आहे हे, बोंडा आहे. बघा, अतिशय चांगल्या प्रकारचा आहे, तुम्ही बघू शकता. काय मागणी झाली काय? मागले आहे का?
मागितले.
कितीला?
दहाला मागाले.
हा, दहा अकराला मागणी होती.
दहा अकरा, दहा अकरा.
तुम्ही किती सांगताय?
पंधरा सांगते फायनल.
फायनल पंधरा हजार रुपये. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
दाऊद मुलाने.
हम्म.
त्र्याहत्तर पन्नास नव्वद एक्केचाळीस चौतीस.
त्र्याहत्तर पन्नास नव्वद एक्केचाळीस चौतीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.